महाराष्ट्राच्या कुशीत वसलेली सुवर्णभूमी, पिवळ्या हळदीने न्हालेले देवस्थान आणि अपार श्रद्धेने ओथंबलेलं ठिकाण म्हणजे जेजुरीचा खंडेराया. आज आपण ऐकणार आहोत भगवान खंडोबाच्या प्राचीन कथा, पराक्रम, भक्ती आणि परंपराची एक दिव्य सफर. तर मित्रांनो, खंडोबा देवाचा जन्म व स्वरूप पाहूया. खंडोबा म्हणजे भगवान शिवाचे अवतार मल्हारी मार्तंड या नावानेही ओळखले जाणारे खंडोबा महाराष्ट्र, कर्नाटक आणि मध्य भारतातील लाखो भक्तांचे अधिष्ठान आहेत. मल्ल आणि मणी या दैत्यांचा वध करण्यासाठी भगवान शंकरांनी तेजोमय स्वरूप धारण केले आणि त्यातूनच मल्हारी किंवा मल्हारी खंडोबा अवतरले. तर मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत मल्ल आणि मणी वधाची कथा. पुरातन काळात वर्णिले जाते, मल्ल आणि मणी या राक्षसांनी पृथ्वीवर अत्याचार सुरू केले होते. देवांनी शिवाची प्रार्थना केली आणि जेजुरीच्या पर्वतावर एक दिव्य युद्धभूमी तयार झाली. त्या युद्धात भगवान शंकरांनी खंडोबा अवतार घेऊन मल्ल आणि मणी या राक्षसांचा वध केला. मृत्यूपूर्वी मल्ल राक्षस म्हणाला, प्रभू, माझ्या नावाने तुमची पूजा होऊ दे. खंडोबांनी त्यांची इच्छा मान्य केली. म्हणूनच खंडोबाला मल्हारी मार्तंड या नावाने ओळखले जाते. तर मित्रांनो, आपण पाहून घेणार आहोत भगवान खंडोबाच्या दोन पत्नींची कथा. तुम्हाला माहीतच असेल, भगवान आपले शिवप्रभू मल्हारी मार्तंड यांच्या काळात दोन स्त्रिया विशेष मानल्या जातात. म्हळशी म्हणजे म्हाळसा, क्षत्रिय कन्यातील देववंशातील, आणि बाणाई म्हणजे धनगर समाजातील साधी परंतु अत्यंत भक्तिशील कन्या. प्रथा सांगते की खंडोबा आणि म्हाळसाशी विवाह वैभवात केला, पण बाणाईशी विवाह साधेपणात प्रेमापोटी झाला. त्यामुळे आपणास गाण्यातून मल्हारी दोन बायकांचा लाडका ऐकायला मिळते. यामुळेच उजवा डावा असे देवळातील दोन पटांगणाचा विभाजन आजही टिकून आहे. एक म्हणजे जेजूरगड आणि दुसरे म्हणजे कडेपठार, या दोन भागात विभाजन दिसून येते. तर आता आपण पाहून घेणार आहोत जेजुरीच्या देवस्थानाचा इतिहास. जेजुरी हे प्राचीन कुलदेवस्थान. सह्याद्रीच्या उंच टेकड्यावर वसलेले हे मंदिर यादव व बहामनी आणि मराठा साम्राज्याच्या काळातही महत्त्वाचे राहिले. मंदिरातील सोन्याच्या कळसांवर चमकणारा प्रकाश आजही भक्तांचे मन उजळतो.
त्याची म्हणजे एक काय बळकट परंपरा आहे, हळदीची होळी. जेजुरी म्हणलं की आठवते ती हळदीची होळी. भक्त लाखोंनी येऊन हळदी उडवतात आणि संपूर्ण सोन्याच्या धुळीत न्हावून निघते. ही परंपरा म्हणजे मल्ल आणि मणी वधात वाहिलेल्या दिव्य तेजाचे प्रतीक मानले जाते. तर मित्रांनो, आपले शिवमार्तंड यांच्या भगवानाची घोड्यावरून सफर कशी होते? तर खंडोबा बाबांचा घोडा, ज्याला महिषासूर किंवा महिषासूर घोडा या नावाने लोकपरंपरेत ओळखले जाते. या घोड्याचे दर्शन म्हणजे विजय, पराक्रम आणि संरक्षण यांचे प्रतीक मानले जाते. काही लोककथांमध्ये खंडोबाचा घोडा याला याळकुडा, धवल किंवा महिषासूर या नावाने याची ओळख होते. पण अधिक स्वीकारलेले नाव म्हणजे महिषासूर घोडा किंवा पांढरा धवल. आता मेन म्हणजे याच्यामागची भक्तांची श्रद्धा, नवस व चमत्कार काय आपल्याला दिसून येतात. नवसाला पावणारा खंडोबा देव आजही प्रसिद्ध आहे. आजही लाखो भक्तांनी केलेले नवस, पूर्ण झालेल्या मनोकामना आणि चमत्कारांच्या कथा लोकपरंपरेत जिवंत आहेत. शतकानुशतके महाराष्ट्राच्या मातीमध्ये खंडोबाची भक्ती रुजली आहे. पराक्रम, प्रेम, आदर आणि समता यांचा संदेश देणारे भगवान खंडोबा आजही लोकांच्या जीवनात प्रकाश, आशा आणि संरक्षण घडवतात. जर तुम्हाला खंडोबाच्या या दिव्य कथांचा प्रवास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय मल्हारी, जय खंडोबा. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.